नमस्कार, Nichita's masaleमध्ये आपलं स्वागत आहे. पटकन होणारा व गरम गरमच खायला अगदी रुचकर असणारी अशी तांदळाच्या पिठाची उकड आज आपण पा पाहणार आहोत. न्याहारीसाठी कधीही भूक लागली तर एकदम उत्तम असं पटकन घरात साहित्य मिळतं ही बनवण्यासाठी. आणि ही उकड आपल्याला ज्वारीची, बाजरीची आणि नाचणीचीही करू शकतो. तर ह्या उकडीसाठी आपल्याला लागणारं साहित्य पाहूयात. हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, दोन चमचे मी मिरची, आलं आणि लसूण हे ठेचून घेतलेलं आहे. जिरं मोहरी फोडणीसाठी, शेंगदाण्याचं तेल तीन चमचे, चवीपुरतं मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर यूज करायची आहे आपल्याला, ही अर्धा टीस्पून हळद आणि तीन वाटे आपण हे ताक घेतलेलं आहे. आणि अजूनही आपल्याला त्याच्यामध्ये पाणी लागू शकतं, तर जसं जसं पाणी आपल्याला कमी पडेल ते तसं तसं आपल्याला हे टाकता येईल. तर हे झालं आपलं साहित्य. आणि याच्यामध्ये आपल्याला गरज वाटली किंवा आवडत असेल तर आपण साखरही टाकू शकतो. तर हे तांदळाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये आपण भांड्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यात ताक मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे ताक आता आपण घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे उकड करताना गुठळ्या त्याच्या होत नाहीत. तर हे सगळं असं प्लेन करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. Nichita's recipe ह्या कशा वाटतात, Nichita's मसाल्याच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्हाला सगळ्या रेसिपी दिसतील. आणि तुम्ही नक्की सबस्क्राईब करा नसेल केलं तर, आणि कशा वाटतात तेही तुम्ही नक्की सांगा. असं हे ढवळून घ्यायचं आहे. नवनवीन रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायचे असतील तर तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर ते तुम्ही नवनवीन रेसिपी माझ्या पाहू शकाल. तर अजून आता आपण याच्यामध्ये हे ताक घालून असं ह्या गुठळ्या फोडून घेणार आहोत. आणि आपल्याला अजूनही ह्याच्यामध्ये पाणी लागणार आहे, तर हे एक वाटी आपण हे पाणी यूज करणार आहोत.
म्हणजे चार वाट्या हे असं आपल्याला पाणी लागलंय. अशा पद्धतीने हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता हे भांडं तापलेलं आहे, तर आपण तेल घालून घेऊयात. शेंगदाणाच तेल यूज करायचं आहे आपल्याला. तेल तापलं की आपण जिरे मोहरी घालायचे. तेल छान तापलेलं आहे, मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे. आणि आता आपण हे ठेचा घालून घेऊयात. ठेचाही छान आपण परतून घ्यायचा आहे. हे मी मातीचं भांडं यूज केलं आहे, पारंपरिक रेसिपी आहे ही, त्याच्यामुळे मातीचं भांडं यूज केलं आहे. हे कढीपत्ता आहे, कढीपत्ता टाकूयात आणि हळद. हळद झाली की आपण हे मिक्स केलेलं पीठ ते घालून घ्यायचं आहे आणि छान ढवळून घ्यायचं आहे. गॅस हा आपला मोठा राहील. आणि आता याच्यामध्ये आपल्याला अजून एक वाटी पाणी लागणार आहे. तर आपण हे ताक बनवताना आपण मिक्स करताना ताक आणि पीठ चार वाट्या पाणी घेतलेलं, तर अजून आपण याच्यामध्ये एक वाटी पाणी घालणार आहोत. आता छानपैकी अशी उकळी आली आहे आणि आपण एक वाटी हे त्याच्यामध्ये पाणी घालून द्यायचं आहे आणि उरलेल्या ह्या भांड्यामध्ये पाणी पीठ होतं त्याच्यामधलं हे पाणी आपण ओतून द्यायचं आहे आणि सतत ढवळायला लागतं हे, त्याची गुठळी होऊ नये म्हणून. गॅस मोठा आहे अजूनही. आता थोडं आपण काय करूयात, चवीपुरतं मीठ घालूयात.
असं फेटून घ्यायचं म्हणजे गुठळ्या राहत नाहीत, त्याच्या लम्स होत नाहीत. दोन ते तीन मिनटं आपण हे असं छानपैकी शिजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दणदणीत अशी वाफ काढून घेऊयात. गॅस मी छोटा केलेला आहे, मीडियम. कोथिंबीर घालूयात त्यामध्ये आणि आता दणदणीत वाफेसाठी आपण झाकण ठेवूयात. दोन ते तीन मिनटं आपण ही अशी वाफ देऊन घेणार आहोत. छानपैकी अशी दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि मस्त अशी याला वाफ आलेली आहे. छानपैकी बघा कसं असं चकाकी आली आहे त्याला. ही अशी आपलं आपली उकड तयार झालेली आहे. अशी ही आपली तांदळाची उकड तयार झालेली आहे. तर त्यावर आता आपण हे तिखट भुरभुरूया आणि थोडी कोथिंबीर, आवडीनुसार शेंगदाण्याचं तेल. अशी छानपैकी गरमागरम ही तांदळाची उकड तयार झालेली आहे आपली. मस्त खा, स्वस्त रहा. किती छान वाटते बघा.